होय, कामं करू, तुमच्या ज्या अडचणी असतील ते दूर करू.
कुणी दिलंय तुम्हाला आश्वासन?
हे माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष पेक्षा सांगण्याऐवजी अध्यक्षांनी पूर्ण कामं केलेले.
कशामुळे?
सगळे कामं तर अध्यक्षांनी पार पाडलेत.
हां, तुमचं नाव काय?
अश्विनी ठोकळे.
तुमच्या प्रभागामध्ये आत्तापर्यंत कोण कोण उमेदवार येऊन गेलेत?
असे तर बरेच उमेदवार येऊन गेलेत, आता नावं तर काय त्यांचे घेऊ शकत नाही. बरेच उमेदवार येऊन गेले.
उमेदवारांनी आश्वासन काय दिले का तुम्हाला?
होय, कामं करू, तुमच्या ज्या अडचणी असतील ते दूर करू.
कुणी दिले तुम्हाला आश्वासन?
आता जे उमेदवार येतात त्यांनीच.
हे रस्ता जे झाला आहे, आता आपण ज्या रस्त्यावर उभा आहे तो रस्ता कोणी केला आहे?
हे माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली संतोषभाऊ लांडगे यांनी पूर्ण काम केले.
हां, त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत अजून तुम्हाला आदेशाकडून?
पेक्षा सांगण्याऐवजी अध्यक्षांनी पूर्ण कामं केलेले.
असं कोणतं काम तुमच्या आठवणीत राहिले की बाबा हे आदेशानं काम केलं आहे?
सगळे कामं तर अध्यक्षांनी पार पाडलेत.
हां,
आता कुठलंच काम अध्यक्षाकडनं राहिलेलं नाहीये, मला तर असं वाटत नाही.
आमच्या गल्लीत ज्या सुखसुविधा पाहिजे होत्या ते तर त्यांनी केलेल्या आहेत.
हां,
असं गटारी वगैरे, रस्त्याचं काम, परत विजेचं 24 तास पाणीचं असं
हां, हां,
इथं थांब.
पाण्याची सोय केल्या, विजेची सोय केल्या, रस्ता रुंदीचं काम केलं आहे त्यांनी.
हां. अजून काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अजून तर अशा काही अपेक्षा नाहीत, पण तरी पण अजून जरा गटारीचंच थोडंसं स्वच्छता करावी आणि गटार रुंद करून द्यावे एवढंच.
आणि नगराध्यक्षपदाला रावसाहेब सागर आहेत, UT Jadhav sir आहेत, तुमची पसंती कोणाला असेल?
आमची पसंती आहे.
रावसाहेब सागर.
कशासाठी?
गेल्या वेळेस 5 वर्ष त्यांनी सरपंच.
Mandesh Express.